रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात असणाऱ्या गिम्हवणे गावात अनैतिक संबंधातून पती निलेश बाक्कर वय पस्तीस याचा पत्नी नेहा व तिचा प्रियकर मंगेश चिंचघरकर यांनी खून केल्याची घटना समोर आली. यामुळे संपूर्ण तालुक्यात एक खळबळ उडाली. नेहा व मंगेश यांनी अनैतिक संबंधाला अडसर ठरणाऱ्या पती निलेशला अति मद्यप्राशन कराव्यास लावून नंतर त्याचा गळा आवळून खून केला. यानंतर मृतदेह चारचाकी वाहनातून पालगड पाटीलवाडीतील विहिरीत नेऊन फेकला. पोलीस तपासात पत्नी नेहा हिच्या जबाबातील विसंगतीमुळे या दोघांचा कट समोर आला. दापोली पोलिसांनी या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले असून निलेश बक्कर यांचा मृतदेह दापोली उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला.
दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक चौदा जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही C C T V footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.